हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आता मी ना आमच्या काकांच्या बागेत आली आहे आणि त्यांच्या बागेमध्ये बरंच त्यांनी भरपूर काय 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 लावलं आहे. सो मी आज ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येकांच्या घराजवळ काय ना काहीतरी असं लावलेलं दिसेलच. सो तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिसत असेल ह्या मखमई लावलेल्या आहेत, म्हणजेच गोंडे. तुम्ही बघू शकता आता ते तुऱ्यावरती आले आहेत. हे बघा छोटे छोटे, आता त्याच्यावरती फुलं पण येतात, कळ्या आल्यात. सो हे बघू शकता तुम्ही, हे सगळे गो गोंडे लावलेले आहेत, म्हणजेच मखमई लावलेले आहेत पावसाळी. कारण की आता गणपती येतात, सो गणपतीच्या सीझनला फुलं म्हणजे जास्वंदी वगैरे येत नाहीत पावसातून, त्याच्यामुळे आता हे लावले तुम्हाला दीपक बघायला मिळेल. आणि एक फुल पण आलं आहे बघा. सो हे बघा, आणि हे फुटलेत बघा कसे, सगळीकडून हे तुरे आलेत. हे बघा सगळीकडून तुरे आलेत. सो त्याने ना बऱ्याच काकड्या वगैरे लावल्यात, भोपळे पण लावलेत. आणि भोपळ्याला मी तुम्हाला मध्ये एक व्हिडिओ टाकला होता की त्याच्यामध्ये दोन स्टेज असतात भोपळ्याच्या फुलांमध्ये ज्या येतात. त्या फर्स्ट स्टेज आहे ती म्हणजे साधी फुलं, आणि नंतर जी येतात ती फळं घेऊन येतात ती से सेकंड स्टेज असते. सो मी तुम्हाला ते पण दाखवणार आहे. त्यांच्या भोपळ्यावरती ती फुलं पण आली आहेत, जी भोपळे लागतात ती वाली. सो तुम्ही आता बघू शकता इथे पूर्ण त्यांनी किमान वीस एक झाडं आहेत, ही सगळी अशी ह्याची लावलेली आहेत, आपल्या मखमई लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता सगळीकडे. आणि त्यांना सपोर्टला पण त्यांनी अशा हे लावलेले आहेत, कारण की पाऊस आहे कोकणात आणि पाऊस जो येतो ना तो असा वारा बिरा सगळा घेऊन येतो, त्याच्यामुळे प तुटण्याचे चान्सेस जास्ती असतात. त्याच्यामुळे ह्यांना सपोर्टला काटीसुद्धा काट्यासुद्धा लावलेला आहे बघा. आणि ह्यांची मुळं बघू शकता तुम्ही, हे बघा खालून वर पूर्ण. आणि आता पाऊस नाही एवढा थांबला आहे, पण तो येतो पटकन. सो हे बघा मस्त अशा हिरव्यागार मखमई पण झाल्यात. आणि मी आता तुम्हाला काकडी दाखवते. काकडी हे बघा, हे पूर्ण हे जे पूर्ण जे तुम्हाला वेली दिसतात ना ह्या सगळ्या काकड्यांच्या आहेत आणि मस्त हिरव्यागार झाल्यात. ऊन पण मस्त पडलं आहे, त्याच्यामुळे धरू पण शकतात काकड्या, कारण की ना जास्ती पाऊस असल्यावर ना काकड्या धरत नाहीत, म्हणजे काकड्या कुसून जातात, झाडावरतीच कुसून जातात. आणि मस्त हे असं हिरवीगार काकड्या आहेत. सो काकड्यानंतर चिबूडसुद्धा त्यांनी लावला आहे, मी चिबूड पण दाखवते. हा आहे चिबूड, हे बघा पसरत. आणि चिबूड मोस्टली असं जमिनीवरतीच होतो. भोपळा चिबूड हे असे जमिनीवरतीच होतात, पण भोपळा कसं तुम्ही घरावरती वगैरे वाड्यांवरती वगैरे सोडू शकता, कारण की तो खूप वाढतो. आणि चिबूड असं तुम्ही जमिनीवरतीच सोडू शकता. तुम्ही बघू शकता इथे इकडे पसरले पूर्ण वेली बघू शकता सगळ्या पसरल्यात. आणि आता फुलं आली आहेत ह्यांच्यामध्ये पण काकडी प्लस आपलं दुधी असेल, भोपळा असेल, ह्यांच्या दोन दोन स्टेज असतात फुलांच्या. पहिली स्टेज असते ती म्हणजे नॉर्मल फुलं येतात, आणि त्याच्यानंतर जी स्टेज असते ती फुलं घेऊ म्हणजे फळं घेऊन येणारी स्टेज असते. सो ह्याच्या आता ह्याच्यामध्ये चिबडामध्ये ना पहिली स्टेज आहे ती म्हणजे नॉर्मल फुलं येतात ती वाली. हे बघा, हे बघा, हे नॉर्मल फुलं आहेत.
इकडे पण आहेत. सो ह्याला अजून टाईम आहे फळं घेऊन, म्हणजे फळं जी येतात ना ती वाला फुलं यायला, कारण की आत्ताच हे झालेलं आहे. सो हा पूर्ण चिबूड आहे. आणि ह्या साईडला पण एक काकडी, हे बघा काकड्या पण लावलेल्या आहेत इकडे पण. हे बघा अजून लागल्या नाहीत त्याच्यावरती, पण इकडे पण लावलेल्या आहेत. आता मी तुम्हाला ना भोपळा दाखवते. भोपळ्याला जी फुलं आली आहेत ना, जी फळं घेऊन येतात ती वाली दाखवते. सो हे बघा हा आहे भोपळा. हे बघा असा हात नसतं लावायचा, कारण की मग फळ वगैरे आपलं खराब व्हायचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे हात नाही लावू शकत आपण आणि मोठं पण होत नाही फळ त्याच्यामुळे. सो तुम्ही बघू शकता हा बघा भोपळा धरणार आहे आणि मस्त फुलं फुल येऊन गेलं आहे, पुढचं फुल आहे आणि हे पाठी भोपळा आलेला आहे. सो ही त्याची म्हणजे ही जी फ आले आहेत फुलं, ही सेकंड स्टेज आहे भोपळ्याची. आणि तुम्ही बघू शकता भोपळा ज्या ह्याच्यात आहे, म्हणजे ज्या ह्याच्याने मस्त असं झाला हिरवागार दिसतोय ना, तर त्या जोरावरती तुम्ही बघू शकता. बघा त्याच्या ज्या फांद्या आहेत त्या बघा, वेली आहेत त्या बघा किती जोराच्या आहेत आणि चांगल्या हिरव्यागार आहेत. ह्याची पानं पण आहेत ना फुल डार्क आहेत, हिरवीगारमध्ये दाखवते तुम्हाला मी. हे बघा ही आहेत भोपळ्याची पानं आणि तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट एक सांगायची राहिली, भोपळ्याची जी फुलं येतात येलो कलरची, त्याची ना भजीसुद्धा करतात. जसं आपण कांद्याची भजी करतो, बटाट्याची भजी करतो, तशी ह्या फुलांची पण भजी करतात. जी नॉर्मल फुलं येतात ना ती वाली. सो ही बघा पानं किती एकदम गडद आहेत, कलर बघा तुम्ही. आणि एक दोन ठिकाणी असे भोपळे लागलेत. हा पण एक इथे लागला आहे भोपळा मस्त, हा पण मोठा होईल चांगला. अजून लागलेत हे बघा. सो हा पूर्ण असा भोपळाच आहे, पूर्ण असा भोपळाच आहे. हे बघा इथे पण एक लागला आहे बघा, इथे एक आहे आणि त्याच्याबरोबर दुसऱ्या साईडला आहे, इथे आणि इथे. एक गोष्ट काय माहिती आहे का, जास्त पाऊस असला ना की कोणतंच फळ ना धरत नाही, कारण की त्याचा जो जोर असतो तो निघून जातो, त्याच्यामुळे ना पटकन धरत नाही. जर पाऊस कमी असला ना की काकडी, परत हे भोपळे, दुधी भोपळे पटकन धरतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, जर तुम्हाला जास्ती भोपळा वाढून द्यायचा नसेल तर ह्याच्या पुढच्या ज्या हे आहेत ना, आता याला फुटलेल्या ज्या वेली आहेत त्या खुटतात, त्यासाठी हे चांगले फूट पण मिळावी, म्हणजे चांगले जा भोपळा पण व्हावा यासाठी ना पुढच्या तोडतात. आता दुसरी गोष्ट म्हणजे ना, कोकणामध्ये पावटे वगैरे लावले जातात. सो पावट्यांत म्हणजे कडवे असतील, पावटे असतील ते लावले जातात. तर त्याच्यात पण असंच असतं की त्या वेली खूप वाढतात आणि मग फुलं वगैरे नीट येत नाहीत. त्याच्यामुळे आता हे भात कापणी झाल्यानंतर पावटा वगैरे ठोकतात, तर तेव्हा ज्या पावट्याला जी वेली येतात त्या खुटतात. तर खुरटण्याचं कारण हेच आहे की चांगली वाढ व्हावी खालून, कारण की कसं असतं, तुम्हाला त्याला जेवढं पाणी मिळेल ना तेवढं ते वेली बाहेर फेकत जातं, त्याच्यामुळे त्या वेली तोडाव्या लागतात, जेणेकरून तो चांगला तयार व्हावा किंवा चांगला मजबूत व्हावा, नंतर तो शेंगा देतो, म्हणजे आपल्याला फुलं देतो. तर त्यासाठी हे खुरटले जातात. तसं ह्यांचं पण आहे. आता तुम्ही मी दाखवते.
हे बघा, इथे हे तोडलेलं आहे, म्हणजे ह्याची आता इथे वाढ खुरटलेली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता असे हे कोकणात करतात. सो हा पूर्ण भोपळ्याच्या भोपळा आहे, तुम्ही बघू शकता मस्त हिरवागार झाला आहे आणि मस्त जोरावरती आहे. सो अशा फळभाज्या, फुलं वगैरे तुम्हाला प्रत्येकाच्या दारात दिसेल, जसं यांच्या पण आहे. सो ह्यांनी कारलीसुद्धा लावली आहेत, भेंडे पण लावले आहेत, बरंच काय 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 लावलं आहे, भोपळे पण लावले. तुम्ही बघितलात आता भोपळे पण मस्तपैकी छोटे छोटे आहेत. सो हे सगळं असं पूर्ण लावलेलं आहे आणि हे पूर्ण भरलेलं आहे. जो स्पेशल हा जो पॅसेज तुम्हाला दिसतो ना, हा सगळा झाडांसाठीच आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण झाडांसाठीच आहे हा. सो ह्याच्यामध्ये फळभाज्या, झाडे, फुलं सगळी ह्यांनी लावले आहेत. सो तुम्ही पण लावू शकता, तुमच्याकडे जागा वगैरे असेल त्याच्यात तुम्ही छोटी मोठी झाडं लावू शकता. असे काही नाही, जर तुमच्याकडे कमी जागा असेल तर तुम्ही कमी जागेतसुद्धा झाडं लावू शकता. आणि मखमली तर तुम्ही लावू शकता, कारण की मखमली काही अशा खूप मोठ्या होत नाहीत किंवा मोठी अशी झाडं होत नाहीत, की थोड्या याच्या एज ह्याच्यापर्यंतच वाढतात, अगदी पण काही मोठी होत नाहीत. आणि आपल्याला फुलं पण मिळणार, त्याच्यापासून फायदाच आहे आपल्याला. सो तुम्ही लावू शकता. आणि काकड्या वगैरे पण तुम्ही लावू शकता. मांडव वगैरे असतात काकड्यांचे, काय काय तुम्हाला बघायला मिळेल. जे ब्राह्मण लोकं असतात ना त्यांच्या घरासमोर काकडांचे मोठे मोठे असे मांडव असतात. सो तुम्ही मांडव पण घालू शकता. तुम्हाला जर जमिनीवरती नसेल वेली सोडायच्या का जागा कमी असेल तर तुम्ही मांडव मांडव घालून मस्तपैकी त्याच्यावर सोडू शकता. आता हे दोडके, परत पडवळ, दुधी भोपळा हे जे भाज्या आहेत ना ह्या सगळ्या अशा ह्याच्यावरतीच असतात, आपल्या मांडव घालूनच केले जातात. सो अशी ही बाग आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता एकदम हिरवळ आणि चांगलं ऊन पडलं आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असंच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.